जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी नारायण चव्हाण सर Dnyan Academy च्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज 1 जुलै, आपल्या महाराष्ट्रामध्ये 1 जुलै हा दिवस कृषी दिवस म्हणून साजरा केला जातो आणि कृषी दिवस म्हणून साजरा करण्यापाठीमागचं महत्त्वाचं कारण आहे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी तसंच आपल्या भारतासाठी ज्या व्यक्तीने कृषी क्षेत्रामध्ये अमूल्य योगदान दिलेले आहे ते व्यक्तिमत्व आपल्या समोर आहेत, वसंतराव नाईक, स्वर्गीय वसंतराव नाईक, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री. मित्रांनो, वसंतराव नाईक जे आहेत त्यांना महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे जनक, याशिवाय वसंतराव नाईक साहेबांना स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक, तसंच रोजगार हमी योजनेचे जनक, तसेच कृषी प्रधान भारताचे कृषी संत म्हणून ओळखले जाते. अशा अष्टपेलू व्यक्तिमत्वाचा आज जन्मदिवस आहे, जयंती दिवस आहे आणि वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त मी महाराष्ट्रातील सर्व तमाम शेतकऱ्यांना, तमाम नागरिकांना त्यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज आपण वसंतराव नाईक यांच्या विषयी काही महत्त्वाच्या गोष्टी डिस्कस करणार आहोत. त्यांच्या जीवनचरित्रावर आज आपण या ठिकाणी प्रकाश टाकणार आहोत. तर त्यांचं जीवनचरित्र कशा पद्धतीचं आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो, तर वसंतराव नाईक यांचा जो जन्म आहे मित्रांनो, तर वसंतराव नाईक यांचा जन्म 1 जुलै 1913 ला झाला होता. 1 जुलै 1913 ला वसंतराव नाईक यांचा जन्म मित्रांनो, हा जन्म जो ठिकाण आहे तर त्यांचा जन्म झाला होता महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्हा आणि यवतमाळ जिल्ह्यातील पुसद नावाचा जो तालुका आहे आणि पुसद तालुक्यातील गहुली नावाचा जो गाव आहे मित्रांनो, या गहुली गावामध्ये एका सधन शेतकरी कुटुंबामध्ये वसंतराव नाईक साहेबांचा जन्म झाला होता. त्याच्यानंतर जर बघितलं मित्रांनो, वसंतराव नाईक, आता आपण म्हणतो की नाही की समजा कोणत्याही एखाद्या व्यक्तीला घरामधून ज्या पद्धतीचं वातावरण मिळतं त्या पद्धतीचा तो व्यक्ती घडत असतो. तर तसंच वसंतराव नाईक यांची जी पार्श्वभूमी जर आपण बघितली तर वसंतराव नाईक यांचे जे वडील होते फुलसिंग नाईक, तर फुलसिंग नाईक सुद्धा मित्रांनो एक समाज सुधारणा चळवळीमध्ये सक्रिय असलेले एक व्यक्तिमत्व होते. फुलसिंग नाईक यांनी आपल्या समाजामधील आणि विशेष करून बंजारा समाजामधील ज्या अनिष्ट चालीरीती परंपरा होत्या, जसं दारूचं व्यसन होतं, जसं इतर व्यसन होतं, तर त्याच्यानंतर ज्या चुकीच्या प्रथा होत्या त्या चुकीच्या प्रथा विरोधात फुलसिंग नाईक यांनी आवाज उठवला होता आणि सक्रिय समाज सुधारणेमध्ये त्यांचा सहभाग होता. आणि तेच जे आहे वारसा कुठे ना कुठे वसंतराव नाईक यांनी पुढे चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर वसंतराव नाईक यांच्या आई वडिलांची प्रचंड इच्छा होती की आमचा मुलगा हा चांगला शिकून चांगला समाजकार्यामध्ये त्यांनी नाव कमावलं पाहिजे, अशी प्रबळ इच्छा आई वडिलांची होती. आणि आई वडिलांच्या इच्छेच्या पालन करण्यासाठी मित्रांनो वसंतराव नाईक यांनी शालेय जीवनापासूनच प्रखर मेहनत घेतली आणि त्याच्या मेहनतीतून त्यांनी आज जे आपण त्यांना ओळखतो इतक्या वर्षाच्या नंतर सुद्धा, तर हे कार्य त्यांनी स्वतः सिद्ध केलेले आहेत. आपण म्हणत नाही का मित्रांनो, जेब में गांधी हो ना या हो, जेब में गांधी हो या ना हो, लेकिन दिल में आंधी होनी चाहिए और जो दिल में ठाना है वही करके दिखाना है. या वृत्तीचे माननीय वसंतराव नाईक साहेब होते. तर त्यांच्या जीवन चरित्रावर आपण या ठिकाणी प्रकाश करू. तर या ठिकाणी जन्म झाला 1 जुलै 1913 ला. जन्म ठिकाण होता मित्रांनो यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील गहुली नावाचा गाव. त्यांचं प्राथमिक शिक्षणाबद्दल जर आपण विचार केला मित्रांनो, तर त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं होतं. एक प्राथमिक शिक्षण आपल्या या खेड्यामध्ये झालं होतं. जसं तुम्हा आम्हांचं सर्वांचं जो प्राथमिक शिक्षण आहे हे ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यात झालेलं आहे, तशाच पद्धतीचं वसंतराव नाईक साहेबांचा जन्म सुद्धा आपल्यासारखा झालेला आहे. त्याच्यानंतर आपण जर त्याच्यामध्ये बघितलं मित्रांनो, तर माध्यमिक शिक्षण जे आहे हे विठोली या गावामध्ये तसंच अमरावती या दोन ठिकाणी त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं, माध्यमिक शिक्षण पूर्ण झालं. त्याच्यानंतर जर बघायचं मित्रांनो, त्यांचं जे BA आहे, BA ची जी पदवी त्यांनी प्राप्त केली तर मोरिसन कॉलेज नागपूर यांनी 1938ला मोरिसन कॉलेज नागपूर या ठिकाणी 1938ला त्यांनी BA ची पदवी प्राप्त केली होती. आणि त्याच्यानंतर बघितलं मित्रांनो तर त्यांनी कायद्याचं जो शिक्षण आहे तर कायद्याचं शिक्षण ज्याला आपण LLB म्हणतो, तर इसवी सन 1940ला त्यांनी कायद्याचं शिक्षण सुद्धा पूर्ण केला होता. आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं मित्रांनो, त्यांचा जो विवाह आहे, वसंतराव नाईक साहेबांचा जो विवाह आहे मित्रांनो, तर वत्सल्याताई घाटे या एका ब्राह्मण स्त्रीसोबत त्यांचं लग्न झालं होतं. आता बघा, याचं कारण असं आहे की आपण बरंच म्हणतो बघा, आंतरजातीय विवाह केला, आंतरजातीय विवाह केला, तर वसंतराव नाईक साहेबांचा उद्देश असा होता मित्रांनो की समाजामधील ज्या जातीभेद आहे तर समाजामधील जातीभेद दूर व्हावा म्हणून स्वतःच्या कृतीतून त्यांनी दाखवल्यात जाती वगैरे काही नसतात, आपल्या मनासारखा व्यक्ती असेल तर आपण जातीभेद न करता या गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजे. तर अशा कृतीतून त्यांनी वत्सल्याताई घाटे या ब्राह्मण स्त्रीसोबत त्यांचं लग्न झालं होतं मित्रांनो. त्याच्यानंतर जर आपण बघितलं त्याच्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर इसवी सन 1946 ला, कधी? इसवी सन 1946 ला पुसद नगरपालिका जी आहे मित्रांनो, त्या पुसद नगरपालिकेचे नगर अध्यक्ष म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला होता इसवी सन 1940 ला. आणि त्याच्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर इसवी सन 1951 ला विदर्भ प्रदेश काँग्रेस समितीचे कार्यकारिणीचे ते सदस्य झाले होते, म्हणजे त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. आणि त्याच्यानंतर बघितलं मित्रांनो तर इसवी सन 1952 ला पहिल्या सार्वत्रिक निवडणुका आपल्या भारतामध्ये झाल्या होत्या आणि भारतामध्ये ज्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या होत्या तर त्या निवडणुकीत काँग्रेस पक्षातर्फे मध्य प्रदेश आणि विदर्भाचा विधिमंडळावर आमदार म्हणून त्या ठिकाणी त्यांची निवड झाली होती. आता या ठिकाणी काही मुलं कन्फ्युजन होतील, सर मध्य प्रदेशमध्ये त्यांचं विधिमंडळावर ते कसे आमदार झाले? तर लक्षात घ्या, आपला विदर्भ जो आहे हा इसवी सन 1955 पर्यंत मध्य प्रदेश या राज्यामध्ये होता. 1955च्या नंतर विदर्भ आपल्या महाराष्ट्राशी जोडलेला आहे आणि 1952 ला म्हणूनच ते मध्य प्रदेशच्या विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेले होते. त्याच्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर इसवी सन 1956 मध्ये मध्य प्रदेश राज्याचे ते सहकार मंत्री झाले होते. इसवी सन 1956 मध्ये मध्य प्रदेश राज्याचे सहकार मंत्री तसंच कृषी व दुग्ध व्यवसाय मंत्री म्हणून त्यांनी 1956 ला पदभार स्वीकारला होता. त्याच्यानंतर जर आपण बघितलं मित्रांनो तर इसवी सन 1957 ला जेव्हा द्विभाषिक मुंबई राज्याचे जे आहे, कारण 1 नोव्हेंबर 1956 ला द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना झाली होती, तेव्हा मध्य प्रदेश हा आपल्या महाराष्ट्राचा भाग झाला होता मित्रांनो. तेव्हा त्या द्विभाषिक मुंबई राज्याचे कृषी मंत्री म्हणून त्यांनी जे आहे या ठिकाणी पदभार स्वीकारला होता. याशिवाय इंडिया काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चरल सोसायटीचे ते सदस्य सुद्धा त्या ठिकाणी बनले होते. आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं मित्रांनो इसवी सन 1958 ला एक आंतरराष्ट्रीय राईस कमिशन भारतीय शिष्टमंडळ जो आहे त्याच्यामध्ये त्याची निवड झाली होती. म्हणजे एक समिती स्थापन केली होती भारत सरकारने की वेगवेगळ्या देशामध्ये ज्या कृषी व्यवस्था आहे तर वेगवेगळ्या देशातील कृषी व्यवस्थेचा अभ्यास करून आपल्या भारताच्या कृषी व्यवस्थेमध्ये कसं बदल करता येईल त्यासाठी शिष्टमंडळ बनला होता, त्याला नाव होता आंतरराष्ट्रीय राईस कमिशन. त्या शिष्टमंडळाचे सुद्धा ते सदस्य झाले होते. आणि त्याच दरम्यान त्यांनी जपान व रशिया या दोन देशाचा त्यांनी दौरा सुद्धा या ठिकाणी केला होता. मग त्याच्यानंतर जर आपण बघितलं मित्रांनो तर इसवी सन 1960 ला मित्रांनो लोकशाही विकेंद्रीकरण समितीचे ते अध्यक्ष झाले होते. बघा, एक लोकशाही विकेंद्रीकरण समिती स्थापन झाली होती 1960ला. त्या लोकशाही विकेंद्रीकरण समितीचे वसंतराव नाईक साहेब जे आहे हे कोण होते? अध्यक्ष होते. त्याच्यानंतर जर आपण बघितलं मित्रांनो तर इसवी सन 1960 ते 63च्या दरम्यान महाराष्ट्राचे महसूल मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि ज्या वेळेला ते महाराष्ट्राचे महसूल मंत्री झाले होते तर त्यांनी कमाल जमीन सुधारणा कायदा आणला होता मित्रांनो. कमाल जमीन सुधारणा नावाचा कायदा आणला होता महसूल मंत्री असताना. आणि त्याच्यानंतर काय झालं मित्रांनो, महाराष्ट्राचे जे दुसरे मुख्यमंत्री होते मारोतराव कन्नमवार, तर त्या मारोतराव कन्नमवारचा अकाली निधन झालं, अचानक त्यांचा मृत्यू झाला. मग अचानक त्यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी जी आहे ही राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने वसंतराव नाईक साहेब यांच्यावर सोपवली. आणि याच डिसेंबरला जर बघितलं आपण 1963ला, तर 1963च्या 5 डिसेंबरला त्यांनी महाराष्ट्राचे एकूण व्यक्तीनुसार चौथे आणि पदानुसार तिसरे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पदाची शपथ घेतली होती मित्रांनो. आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर 1967ला पहिला कार्यकाळ संपला आणि पुन्हा त्यांची मुख्यमंत्रीपदी फेरनिवड करण्यात आली होती दुसऱ्यांदा. त्याच्यानंतर जर बघितलं तर 1972ला मुख्यमंत्रीची दुसरी टर्म सुद्धा पूर्ण झाली होती आणि तिसऱ्यांदा सुद्धा त्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली होती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची 1972ला. असं 1963, 1967 आणि 1972 अशा तीन वेळेला ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर जर बघितलं मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये त्यांनी ज्या महत्त्वाच्या गोष्टी केलेल्या आहेत त्यावर सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत. तर इथे लक्षात घ्या, इसवी सन 1977ला वसंतराव नाईक जे आहे हे वाशिम लोकसभा मतदारसंघातून हे लोकसभेचे खासदार सुद्धा झाले होते. आणि ज्या वेळेला ते खासदार झाले होते मित्रांनो तर त्यावेळेला 1,52,057 इतक्या मताधिक्याने वाशिम मतदारसंघातून ते लोकसभेवर निवडून गेलेले होते. या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण जर बघितलं वसंतराव नाईक साहेबांची काही वैशिष्ट्य आहे, ती वैशिष्ट्य सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावी लागते, कारण एक्झाम मध्ये नाईक साहेबांच्या या वैशिष्ट्यावर अनेक वेळा प्रश्न विचारले गेलेले आहे, भविष्यात सुद्धा विचारले जाणार आहेत. मग याच्यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर महाराष्ट्रातील सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पद भूषवणारे एकमेव नेते आहे. आता एकमेव नेते म्हणून मी तुम्हाला का बोलतोय, कारण आज 1960 पासून तर 2025च्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जर बघितलं तर एकही असा व्यक्ती नाही ज्याने सतत 11 वर्षापर्यंत मुख्यमंत्री पदाचा कार्यभार सांभाळलेला आहे. तर महाराष्ट्राचे एकमेव नेते आहे ज्यांनी सलग 11 वर्षापर्यंत मुख्यमंत्री पदाचा कार्यभार सांभाळलेला आहे. फक्त मुख्यमंत्रीचा कार्यभारच सांभाळलेला नाही मित्रांनो, तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की वसंतराव नाईक साहेबांना महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखलं जातं. का ओळखलं जातं याचं सुद्धा कारण आहे का मित्रांनो? महाराष्ट्र जेव्हा स्वतंत्र झाला होता तेव्हा महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाची जी समस्या होती मित्रांनो, तर महाराष्ट्राच्या नागरिकांना पुरेसा अन्नधान्य उत्पादन शेतामध्ये होत नव्हतं. मग वसंतराव नाईक साहेबांनी मुख्यमंत्री असताना लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे 4 कृषी विद्यापीठे स्थापन केले होते. एक पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला, त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, त्याच्यानंतर जर बघितलं महात्मा ज्योतिबा फुले कृषी विद्यापीठ अहिल्यानगर, आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली रत्नागिरी या ठिकाणी असे 4 कृषी विद्यापीठ स्थापन केली. आणि 4 कृषी विद्यापीठ स्थापन करून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे उत्कृष्ट दर्जाचे बियाणं त्या ठिकाणी बियाणाचं त्या ठिकाणी बियाणे निर्माण करण्यात आले. आणि बियाणे निर्माण केल्याच्या नंतर ती बियाणे जेव्हा शेतामध्ये पेरली गेली तर त्याच्यानंतर महाराष्ट्र हा अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेला आहे मित्रांनो. बघा, वसंतराव नाईक साहेबांनी एक महत्वाची घोषणा केली होती मित्रांनो. पुणे जिल्ह्यातील शनिवारवाडा या ठिकाणी वसंतराव नाईक साहेबांची एक सभा चालू होती, त्या ठिकाणी त्यांनी एक महत्वाची घोषणा केली. मी वसंतराव नाईक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, जर महाराष्ट्राला 2 वर्षामध्ये अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण केले नाही तर मी स्वतः फासावर लटकेल, ही महत्वपूर्ण घोषणा त्यांनी केली होती. फक्त घोषणाच नाही केली मित्रांनो, तर त्यांनी महाराष्ट्राला 2 वर्षाच्या आत जे आहे अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करून सुद्धा दाखवले होते. म्हणून त्याचं बोलणाऱ्या नेत्यामध्ये समावेश होत नाही, तर त्यांना कृती करणाऱ्या नेत्यामध्ये समावेश होतो. कोणाचा? वसंतराव नाईक साहेबांचा. त्याच्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर त्यांना पंचायत राजचे जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पंचायत राजचे जनक. बघा, आपल्या भारतामध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली होती, बलवंतराय मेहता समिती. मग बलवंतराय मेहता समितीच्या शिफारसीनुसार संपूर्ण भारतामध्ये पंचायत राज व्यवस्था स्वीकारावी असं केंद्र सरकारचं म्हणणं होतं. परंतु महाराष्ट्र सरकारने त्या बलवंतराय मेहता समितीचा अभ्यास करण्यासाठी वसंतराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती आणि वसंतराव नाईक समितीने 346 पानाचा एक मोठा अहवाल तयार केला होता आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये गाव स्तरावर ग्रामपंचायत, गट स्तरावर ग्रामपंचायत, गाव स्तरावर ग्रामपंचायत, गट स्तरावर पंचायत समिती आणि जिल्हा स्तरावर जिल्हा परिषद अशा 3 संस्था असाव्या अशी शिफारस नाईक समितीने केली होती. आणि त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक समितीच्या शिफारसीनुसार आपल्या महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था स्वीकारण्यात आलेली आहे, म्हणून त्यांना पंचायत राज व्यवस्थेचे जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्याच्यानंतर जर बघितलं रोजगार हमी योजनेचे जनक, मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये हा सलग 2 ते 3 वर्ष दुष्काळ होता जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक होते. मग दुष्काळावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याच्या उद्देशाने वसंतराव नाईक साहेबांनी रोजगार हमी योजना ही आपल्या महाराष्ट्रात सुरू केली होती. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने रोजगार हमी योजनेचं कार्य राहिलं होतं तर त्याची दखल घेत केंद्र सरकारने सुद्धा संपूर्ण भारतामध्ये रोजगार हमी योजनेची सुरुवात केलेली आहे, म्हणून त्यांना रोजगार हमी योजनेचे जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यानंतर जर बघितलं आधुनिक कृषी प्रधान भारताचे कृषी संत, आधुनिक कृषी प्रधान भारताचे कृषी संत म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं. कारण आपला भारत हा कृषी प्रधान देश आहे, तर महाराष्ट्र सुद्धा कृषी प्रधानच आहे आणि त्या कृषी प्रधान देशामध्ये त्यांचे जे उल्लेखनीय कार्य राहिलेले आहे म्हणून त्यांना कृषी प्रधान भारताचे कृषी संत या उपाधीने सुद्धा ओळखलं जातं. त्याच्यानंतर जर आपण बघितलं मित्रांनो, शेतकऱ्यांचा जाणता राजा व हरित योद्धा म्हणून सुद्धा त्यांना ओळखले जाते. म्हणजे यांना शेतकऱ्याचा जाणता राजा का म्हणतात मित्रांनो, कारण वसंतराव नाईक साहेबांना शेतकऱ्याची जी प्रश्न असायची ती प्रश्न त्यांना शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित करण्याच्या पहिलेच ते त्यांचे काय प्रश्न आहे हे समजून शेतकऱ्यांना आवश्यक गोष्टी वेळोवेळी पुरवत राहायचे आहे, म्हणून शेतकऱ्याच्या मनातील जाणणारा नेता म्हणून त्यांना शेतकऱ्याचा जाणता राजा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी हरित क्रांती आणलेली आहे म्हणून त्यांना हरित योद्धा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर अशा पद्धतीने वसंतराव नाईक जे आहे यांचं जीवन चरित्र राहिलेलं मित्रांनो. या व्हिडिओमध्ये ज्या आपण महत्त्वाच्या गोष्टीवर डिस्कस केलेले मित्रांनो, या प्रत्येक पॉइंटवर एक्झामला प्रश्न विचारले गेलेले आहे, म्हणून या पॉइंटचा आपण सुद्धा सखोल अभ्यास करायचा आहे आणि याच्यातून एक बोध घ्यायचा आहे मित्रांनो, याच्यातून एक बोध घ्यायचा आहे. आपल्या भारतामध्ये ज्या महापुरुष, समाजसुधारक, नेते, पुढारी यांच्या आपण ज्या जयंत्या साजरा करत असतो, तर या जयंत्या साजरा करण्याचा एकच उद्देश असतो मित्रांनो, त्या आपल्या भारतातील समाजसुधारकांनी किंवा नेत्यांनी, पुढाऱ्यांनी जे त्यांच्या जीवनामध्ये कार्य केलेले आहे ते कार्य पुढच्या पिढींना माहिती असावे आणि पुढची पिढी सुद्धा त्या पद्धतीने कार्य करावी, हा जयंती साजरी करण्यापाठीमागचा एक महत्त्वाचा उद्देश असतो. म्हणून लक्षात घ्या, जो व्यक्ती क्षमतेच्या पलीकडे जाऊन मेहनत करत असतो, तोच व्यक्ती समाजामध्ये म्हणजे खूप मोठ्या काळापर्यंत ओळखला जातो. जो फक्त क्षमता असेपर्यंत तर कोणताही व्यक्ती काम करतो, परंतु क्षमतेच्या पलीकडे जाऊन काम करणारा व्यक्तीच त्याला समाज ओळखत असतो. म्हणून या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो की आपण सुद्धा क्षमतेच्या पलीकडे जाऊन काम करत राहू आणि अशाच पद्धतीने जे आहे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या Dnyan Academyच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नेहमी मिळत राहील. कायम Dnyan Academyच्या सोबत आपण जुडलेले असावे ही सर्वांना विनंती. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट सुद्धा करायचा आहे आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला नसेल त्यांनी सबस्क्राईब करून आपल्या Dnyan Academy YouTube चॅनलची लिंक सुद्धा जास्तीत जास्त शेअर करायची आहे मित्रांनो. जय हिंद, नमस्कार आणि पुन्हा एकदा वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त तमाम महाराष्ट्रातील नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.